सध्या मराठा आरक्षणामुळं राज्यातील वातावरण गढूळ झालं असतानाच लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि मराठा समाजाच्या OBC मधून आरक्षणाच्या मागणी केल्यामुळं महायुती सरकार चांगलंच कोंडीत सापडले. भाजपला विरोध करण्यासाठी एका गावातून किमान 5 उमेदवार लोकसभेला उभा करण्याचं आवाहन सोशल मीडियावरून होतंय. म्हणजे एका मतदारसंघातून 1000 उमेदवार देण्याचं नियोजन मराठा समाजाकडून करण्यात येते. पण समजा खरंच असं झालं तर निवडणूक बॅलेट पेपरवर होणार की निवडणूक रद्द होणार, आणि असं झालं तर याचा फायदा कोणत्या पक्षाला होऊ शकतो हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सध्या मराठा समाजाकडून जास्तीत जास्त उमेदवार उभा करण्याचं नियोजन केलं जातं. मात्र निवडणूक आयोगाकडं ज्या EVM machine आहेत त्यावर 384 उमेदवारांची निवडणूक घेण्यास काहीच अडचण येणार नाही. एका बॅलेटिंग मशीनवर 16 नावं असतात. समजा उमेदवार वाढले तर कंट्रोलिंग आणि बॅलेटिंग मशीन वाढवण्याची गरज नसते, फक्त बॅलेटिंग मशीनवर उमेदवारांची यादी वाढवता येते. समजा 384 पेक्षा जास्त उमेदवार झालेच तर एका लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रशासनावर लोड वाढेल, निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी लागेल किंवा ती रद्दच करावी लागेल असं होत नाही. 384 पेक्षा जास्त उमेदवार झालेच तर निवडणूक बॅलेट पेपरवर होईलच असंही नाही, कारण मतपत्रिकेवर 384 पेक्षा जास्त उमेदवारांची नावं आणि त्यांच्या समोरच्या चिन्हांवर शिक्का मारून निवडणूक घेणं हे अगदी अशक्य काम आहे. त्यामुळे 384 पेक्षा जास्त उमेदवार झालेच तर निवडणूक बॅलेट पेपरवर होईल हे स्पष्ट होत नाही. मात्र अशा वेळी थेट निवडणूकच रद्द होईल. पूर्वी असं घडल्यानंतर निवडणूक नंतर घेण्याचा प्रकार घडला आहे. पण मग असं घडलं तर याचा राजकीय फायदा कुणाला होऊ शकतो? एका मतदारसंघात 384 किंवा अगदी 200 जरी उमेदवार उभे राहिले तर याचा फायदा भाजपला होऊ शकतो, कारण उमेदवार वाढले की चिन्ह पण वाढतात. निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे प्रथम राजकीय पक्ष, नंतर प्रादेशिक पक्ष, नंतर इतर पक्ष आणि सर्वात शेवटी अपक्ष असा क्रम असतो.
अशा वेळी जर 384 उमेदवार असतील तर सर्वात मोठी अडचण होईल ती म्हणजे ठाकरे आणि पवार गटाची, कारण या गटाला आत्ताच नवीन चिन्ह मिळाल्यामुळं EVM मशीनमध्ये खालचा क्रम मिळेल आणि सारख्याच नावांची दोन नावं असतील तर ठाकरे आणि पवारांच्या मतदारांची तारांबळ उडू शकते. त्यामुळं याचा मोठा फटका ठाकरे आणि पवार गटाला बसेल. यानंतर भाजपला फायदा पोहोचवणारं दुसरं कारण म्हणजे मराठा समाजाचं विभागलं जाणारं मतदान. एका लोकसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त उमेदवार लढले तर भाजप विरोधात मतदान करणारा मराठा मतदार विखुरला जाईल आणि आपसुकच याचा फायदा भाजपला होईल. अशा वेळी एका मतदारसंघात 300च्या वर मराठा उमेदवार असतील तर महाविकास आघाडीला परवडणारं नाही. आणि यानंतर येते ती म्हणजे शेवटची शक्यता. 384 उमेदवारी अर्ज आले तर काय होईल? जर असं झालं तर तेथील निवडणूक प्रक्रियाच रद्द होईल आणि ती निवडणूक मराठा आंदोलनाची धग कमी झाल्यानंतरच घेण्यात येईल. हे सुद्धा भाजपच्याच फायद्याचं होईल हे नक्की.